Sushma Andhare आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. सुषमाताई, Sharad Pawar यांचं हे वक्तव्य आहे, आपण देखील ऐकलं असेल. एकीकडे मनसे आणि ठाकरे गटाची युती होईल की नाही, त्याच पद्धतीची इकडे पण चर्चा होती की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का, तसे वक्तव्य देखील समोर आली आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा Sharad Pawar यांचं हे वक्तव्य आहे, कुणाशीही संबंध ठेवा पण भाजपशी नको. तुम्ही कसं पाहता या वक्तव्याकडे?
हे बघा, पवार साहेब हे एक ज्येष्ठ नेते आहेत. पवार साहेबांचा गेल्या महाराष्ट्राच्या गेल्या पाच सहा दशकामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणावर एक वेगळा ठसा आहे. शतकोत्तर नेता म्हणून या नेत्याला ओळखलं जातं. त्यामुळे त्यांच्या विधानाचा काय अर्थ लावावा किंवा त्यांच्या विधानावर काही टिप्पणी करावी इतकी मोठी मी नक्कीच नाहीये. मला असं वाटतं की त्यांना त्यांच्या पक्षासाठी काय निर्णय घ्यावे आणि काय नाही घ्यावे हा त्यांचा सर्वस्वी अधिकार आहे. त्यावर मी भाष्य करण्याचं काहीच कारण नाही.
नाही, पण तुम्ही सहमत आहात का, कुणाशीही संबंध ठेवा पण भाजपशी नको? तुम्हाला काय वाटतंय?
नाही, भाजपशी संबंध ठेवू नका हे तर गल्लीतलं लहान पोरगं सुद्धा सांगेल ना हो. कालपर्यंत ज्या सलीम कुत्ताच्या नावाने बोंब मारणारे नितेश राणे आता त्याच सुधाकर बडगुजरच्या सोबत गळाभेट घेण्यासाठी आतुर झालेले आहेत. त्यामुळे हे सगळे जे लोक आहेत, आधी एखाद्याला डॅमेज करायचं, डिस्ट्रॉय करायचं, त्याला वेगवेगळे आरोप करून बेजार करून टाकायचं आणि मग ज्याच्यावर ज्याला खरंच भीती आहे ईडीची, सीबीआयची, क्राईमची, तो त्यांना सरेंडर होतो, गिव्ह अप होतो.
हम्म
जे ज्यांना भीती नाही ते सरेंडर होत नाही. ते संजय राऊतांच्या सारखे निर्दोष बाहेर येतात, नुसते बाहेर येत नाहीत तर ते आरोप करणाऱ्या किरीट आणि इतर लोकांवर डिफॉर्मेशन केस टाकतात. परंतु भाजपमध्ये ईडी सीबीआय क्राईमला घाबरून गेलेला एकाही माणसाने आतापर्यंत अजिबात कसल्याही प्रकारची कुणावरही डिफॉर्मेशन केस टाकली नाही. अब्रू नुकसानीचा दावा एकाही या सोकॉल्ड नेत्यांनी टाकलेला नाही. याचा अर्थ यांना खरंच भीती होती, यांच्या मनात खोट होती. पण प्रश्न भाजपच्या नैतिकतेचा निर्माण होतो की भाजपाची नैतिकता काय आहे. म्हणजे ते म्हटलं की जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं और थूक कर चाटने वाले को BJP कहते हैं. अशा आशयाने, अशा अर्थाने जर भाजपा वागत असेल तर भाजपा सोबत आपण जाऊ नये असा विचार या देशातले ज्येष्ठ नेते मांडतात गैरकायद्याच्या.
अगदी धन्यवाद ताई, आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे आपल्यासोबत जोडले गेलेल्या होत्या, त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.